श्री सिद्धरामेश्वरांच्या यात्रेतील लगबग शिगेला पोहोचली असून श्री सिद्धरामेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या वतीने यात्रेचा बस्ता बांधण्यात आला.
ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धेश्वर यात्रेतील विविध धार्मिक कार्यांच्या विधीसाठी श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या वतीनं सोमवारी बस्ता बांधण्यात आला. यामध्ये तैलाभिषेक, अक्षता सोहळा, होमविधी व अन्य धार्मिक विधीसाठी लागणाऱ्या पूजा साहित्यांचा समावेश आहे. श्री सिद्धेश्वर देवस्थान यात्रा मिरवणूक समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, देवस्थानचे विश्वस्त नीलकंठप्पा कोणापुरे, सोमशेखर देशमुख, विश्वनाथ लब्बा, प्रभुराज मैंदर्गीकर, मानकरी सुधीर देशमुख तसंच सिद्धाराम पाच्छापुरे, चिदानंद शास्त्री हिरेमठ, चंदन पाच्छापुरे, शरणप्पा नंदगावकर आदींच्या प्रमुख उपस्थितीत या बस्त्याची खरेदी करण्यात आली. यावेळी मोगले यांच्या दुकानातून रेशीम साडी, चोळी, खण, संमती पुराणासाठी रेशीम वस्त्र, गंगा पूजेसाठी रेशमी कापड, लिंग वस्त्र व उपकरणांची खरेदी करण्यात आली. तसंच बसवराज सावळगी यांच्या दुकानातून 68 लिंगासाठी लागणारं साहित्य, होमदेवीस लागणारं तूप, दिवटीस लागणारं तेल व इतर वस्तू खरेदी करण्यात आल्या. SM स्वामी यांच्या दुकानातून पूजेसाठी लागणाऱ्या गुळाच्या ढेपी विकत घेण्यात आल्या. तर भीमाशंकर उपासे यांच्या दुकानातून 68 लिंगास व होमदेवीस लागणारी वनौषधी विनामूल्य देण्यात आली. सराफ नागेश धर्माधिकारी हे स्वतःच्या दुकानातील मणिमंगलसूत्र जोडवे व पहिल्या नंदीध्वजास हरड्या, पाटल्या व कळसास सोन्याचा मुलामा देतात. त्यांना यासाठी देवस्थानकडून बिदागी देण्यात आली. खोबरे यांच्या दुकानातून पूजेसाठी लागणारे 111 नारळ खरेदी करण्यात आले. SS Sastur यांच्या दुकानातून सुई, दाबण, ब्रासो, काळा दोरा, गोपदोरी व इतर वस्तू खरेदी करण्यात आल्या. वर्धा यांच्या दुकानातून लमाणी दोरी, काथ्या, नार, सुतळी खरेदी करण्यात आली. एरटे यांच्या दुकानातून मांजरपाट, कापडाचा तागा, झोळी व मानकरी यांच्या आहेरेसाठी लागणारं साहित्य खरेदी करण्यात आलं. तसंच SN सुगंधी यांच्या दुकानातून आर्गजा, कापूर, विभूती, विडा सामान, नाडापुडा, हळदी कुंकू आदी साहित्य खरेदी करण्यात आलं.
सिद्धरामेश्वराच्या यात्रेचे धार्मिक विधी येत्या 11 तारखेपासून सुरुवात होणार आहे. प्रत्यक्ष यात्रेला यंदा 13 जानेवारीपासून, त्याला आपण पहिली काठी म्हणतो, 14 जानेवारी रोजी अक्षता समारंभ, 15 जानेवारीला होमविधी आणि 16 जानेवारीला शोभेच्या दारुकामाने यात्रेची सांगता आणि 17 तारखेला कप्पडकळी, हे सगळे धार्मिक विधी गेल्या 800-900 वर्षापासून जे शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या यात्रेची परंपरा चालू आहे, त्या यात्रेमध्ये जसं सिद्धरामेश्वराच्या लग्न सोहळ्याकरता बस्ता बांधणे ज्याला म्हणतो, त्याचा आज कार्यक्रम किंवा त्याची सामानाची खरेदी ही सालाबादप्रमाणे यंदा देखील श्री मोगले यांच्या दुकानातून सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे सर्व सदस्यांनी या ठिकाणी उपस्थित राहून केलेले आहे.
आमच्याकडे आज सिद्धरामेश्वराच्या यात्रेकरता लागणाऱ्या साडी, चोळी, उपरणं याची खरेदी आज सर्व पंच कमिटीने आमच्याकडे येऊन खरेदी केली आणि ते सर्व सोहळा चालू होताना आम्हाला त्यांनी मान दिला, त्याबद्दल आम्ही त्यांचा आभारी आहोत.
सर, काय काय खरेदी केलं जातं?
त्यांनी रेशमी महावस्त्र, चोळी आणि उपरणं आणि लिंगवस्त्र खरेदी केलेले आहेत.
साधारण ही खरेदी आपल्याकडे परंपरेनुसार चालू आहे.
85 वर्षापासून चालू आहे.
कितवी पिढी याच्यामध्ये आता?
हे चौथी.
सिद्धरामेश्वरांची सेवा करण्याचं भाग्य लाभतं.
भाग्य लाभलं.
काय म्हणजे भावना काय आहेत नेमक्या म्हणजे?
अतिशय आनंद वाटतो आणि अशीच परंपरा चालू द्यावा अशी सिद्धरामेश्वराच्या चरणी प्रार्थना आहे.